So hey guys, good morning. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार. तर स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज जस्ट मी उठलोय, मस्त रेडी बिडी झालोय. आता फक्त नाश्त्याची वाट बघतोय, पण नाश्ता कधी देणार नाही आपल्याला. अशी राकम बघता का जशी काय आपला मर्डर बिर्डर करणार आहे भाई ती.
रागात
काय मग दे ना चहा.
चहा आहे, जा चहा पी.
चला चहा तर चहा. हे बघ बघ गेली बघ कशी गेली, बघ कशी गेली, दाखव दाखव. अंदाज बघ आता. आता मला मी नीट विचारलं ना, दीदी नाश्ता दे मला, तर दीदी काय चहा आहे, चहा दे बोललो तर कसा, अरे बाबा नीट दे चहा. आज आजपासून ब्लॉग एकदम फ्रेश असतील आणि एकदम जोर जोरान बोलायला, हे रोज सारखा नको. काय बरोबर आहे का नाही?
काय
काय कशी गेली तू मला सांग नीट गे, कशी गेलीस?
काय
हा एकदम अशी क्रॉस गेली म्हणजे तिला काय असं वाटलं का काय करणार आहे ना काय नाही बाबा.
काय ना, ऐक तू सांग, मी उभी असलो, दीदी फोन चार्जिंगला लाव, चार्जिंगला लावला, बाई आतमध्ये जाऊन आलो, दीदी फोन दे, दीदी फॅन लावून दे, दीदी फॅन बंद कर, दीदी टीव्ही लाव.
हा काय हा हा दीदी दीदी हाय, तू इथं हात दीदी हाय तवर आपण दीदीला कामाला लावणार जाऊ ना, तवर सातवाचीच आहे ना तुला, मग तवर काय आलं तुला?
मग म्हणजे मी तुला उभी दिसलो का तुला सांगितलं काय?
तू सांगत नाही, तू सांगत नाही, नाही सांगत, नाही सांगत, नाही सांगत, काय सांगतो मी, नाही सांगत ती.
कधी कधी
पण आमचा हाय ना, हा काय आमचा जेव्हा तिने आम्हाला काम सांगा, तू आम्हाला तुझा बी हा काय तू आम्ही एवढा आर
एवढा एवढा पाय दाबायला सांगला, काल दाबलास का तुम्ही?
काय का दाबला नाही सांगलं तुम्ही. आता बघा काय खोटी बोलते काय, अतिशय अतिशय म्हणजे टॉपचा खोटं नाही बोलत ती, मला माहित नाही, सांगितलं असेल तिने पण मला माहित नाही.
हो, काल परवा दिवशीच बोललो,
काल नाही बोललीस. आता बघा पहिले बोलली काल परवा दिवशी ना, आता बोलतं नाही, आज मग कशी बोलली का काल बोललो ना, आता मला सांगते का काल परवा दिवशी, परवा दिवशी.
काल परवा दिवशीच बोललो, काल किंवा परवा दिवशी बोललो मी.
अरे मी काल काय खाल्ले ते मला माहित नसतं, तू परवा दिवशीचा विचार केला तर त्या आपल्या डोक्यात नसतं.
पण मग तेव्हा तर तेव्हा करायला सांगितलेलं ना तुला.
तेव्हा तेव्हा असं म्हणा, मी कसं तुला लाईव्ह टाकतो दीदी please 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 please, तशी तू आम्ही प्लीज आम्ही प्लीज आम्ही प्लीज असं करायचा.
चहा उचलता
मग कसा जरा हा मग मला बी वाटेल ना, हा बाबा दीदी बोलले दीदीसाठी करावा, नाही तर मग ती येते इथं सांगेल आम्ही दाबला माझ्या पाय दाब, मग मी कसं काय करणार बघू. चलो यात किचनमध्ये घुसायलाच लागेल वाटतं, काही चहा आपल्याला देणार नाही. हा बरोबर आहे का नाही? मग दीदी मग तेव्हा माझ्या दीदी कुठं येईल नशिबान पावल, हा देता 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 आम्ही देता आम्ही देता, मग मी चहा घेईन.
देता ना,
आई जवळच्या बिस्किट प्यान आई
काल तुम्ही खाल्लंच ना गुड्डे आता.
बिस्किट आणि शेव दे. हा दे शेव थोडीच पाहिजे म्हणा दे. हा ठीक आहे चला तर गाईज आम्ही फिर नाश्ता करते आणि कडाकवाला ब्लॉग बनवूया आपण. बघू कुठं बाहेर गेलो तर नक्की जाऊया, संडे, कारण की संडे कुठं बाहेर जायला लागेल, पण जायला चान्सच नाही ना, जरासं बाहेर बी जायला लागतं, मग त्याच्यामुळे जाता येत नाही. तरी आपण बघूया, चला आज गेलो तर जाऊया, नाहीतर मग घरात बसूया. जर घरात बसलो तर ब्लॉग एक नंबरच बनेल आजचा पण, कारण की आपले रोजचे म्हणजे डेली ब्लॉग असतो, डेली ब्लॉग कसे असतो तुम्हाला माहिती ते नॉर्मल लोकांच्या तर कोण डेली टाकत नाही एवढं जास्ती, कारण की डेली ब्लॉगला घ्यायला तरी काय घरातल्या घरात घरातल्या घरात डेली ब्लॉग म्हणजे एकदम ज्याला आवड असते तो एकदम कटुकट बघतो, कसं का नाही असतो ब्लॉग पण बघायचा आवड असते तो बघतो, बरोबर. तर चला आजचा ब्लॉग मी काहीतरी युनिक करेन, काहीतरी नवीन आयडिया आणतो आणि नवीन तुमच्याकडे ब्लॉग टाकतो एक. तर चला आता जरा पहिले नाश्ता बिष्टा करतो आणि नाश्ता करून झाला फक्त यूट्यूब वापरतो आणि बघतो काय भेटतो का नवीन नवीन काहीतरी शोध लावतो आणि मग तो ब्लॉग तुमच्याकडे आणतो. चला तर भेटूया जरा वेळात, तर वाट बघत बसा, कुठं जाऊ नका. मस्त की आपण चाललोय गावदेवी मंदिराकडे, कारण की मॅच the box म्हणजे सर्कलच्या मॅच येतात तिकडे चाललोय मी आता. मस्त खेळा म्हणजे बघायला चाललोय, खेळायला नाही, कारण की आपण तिथं येत नाही गेला काय, मग तिथं आपल्या खेळायला वाचत नाहीत. मग आता मस्त की तिकडे जाऊया आपण आणि मॅच बघूया. आणि त्याच्या आधी दिदीने मस्त, दिदीने नाही मीनीच बनवले कोकण सरबत. दिदी बोलते मला बनवता येत नाही, काय नाही, फक्त ते कोकणचं या टाकायचं आणि त्याच्यात मस्त की साखर टाकायची, विषय संपला.
येता मला.
म्हणजे तुम्ही मला बनवायसाठी असं सांगितलं.
येता. तुम्ही त्या दिवशी बनवलेलं ना बरोबर.
वाव, नाही मी त्या दिवशी बनवलेला, मी एकट्याने पिला, मीनीच खोल फोडला पहिले, त्यानं कोणाला सांगितलं नाही, डायरेक्ट जाऊन फोडला मी. तर चला आता आपण मस्त की जाऊया गावदेवी मंदिराकडे आणि मंदिराकडे गेल्यावर डायरेक्ट भेटूया, कारण की तिथे मॅच चालू आहेत, मॅच बघायला खूप मजा येते आणि नाईटला मॅच आहे, आज फायनल डे. जर आपण पहिले आपण जाऊया तिकडे आणि मस्त की मॅच बघूया आणि मॅच बघून झाल्या जरा घरी येऊया.
हरवाला
चला तर गाईज आता आम्ही आलोय मस्त आहे की गावदेवी स्टेडियमला मॅच बघायला.
सहारा वॉरियर्ससाठीच्या फलंदाज शैलेशने एक्सलंट बॅटिंग.
प्रेक्षक फुल आतुरतेने मॅच बघतोय. होतं काळ्या कवट्या कसा मॅच बघतोय बघा ना.
पुरुषाचा प्रयत्न खराब वाईड चार धावा पूर्णशः ऍड करून धावफलकावर.
तो चौका आईच्या गावाचा नशिबाचा चौका होता त्याच्या. गल्लीच्या गेला गल्लीच्या.
भारी गेलो.
भाई बॅटिंग आहे, बॅटिंग आहे.
लगातार तीन चौके मारले.
किती?
आता मात्र सहारा वॉरियर्स संघ
तीन चौके मारले लगातार.
तीन नाही, कृपा कर इथं बसायला जागा भेटली, उन्हाळ मरायला लागला आता तिथं भाई.
इथे स्वप्न पाहू शकतो की आपल्या ग्रुप मधनं आपण टेबल टॉप करू शकतो.
पण आपल्या मोबाईल मध्ये क्लिअरिटी बघ कशी दिसतो भाई आणि त्यांच्यात.
तीन चौकार आले, एक मिस फील्ड मुळे आपण बघतोय निघून गेलाय.
नाही तर घ्यायला माहिती.
जबरदस्त टायमिंग. चांगलं क्षेत्ररक्षण बघायला मिळते डीप मध्ये. डायरेक्ट हिट केलंय, रनआउटची संधी आहे.
हा इथं होता
स्ट्रायकिंग एंडला आणि फलंदाज बाद होणार.
आवड
जवळ नशीब त्याची बेस्ट विकेट घेत.
सुमेधचं डायरेक्ट.
ती पोर भेटल
चलो तर गाइस अभी मस्त है कि आया वो रेडी वेडी हुआ, मतलब मैं जाने वाला था पर वो गया ही नहीं उधर. अभी मस्त बैठा हूँ, दीदी भी बैठी है.
का मराठी नाहीये?
अरे मराठी ती माझी इंग्लिश हिंदी कशी माझी एकदम स्टँडर्ड हिंदी आहे ना, ते मला बोलायला खूप आवडतं, त्याच्यासाठी मी हिंदी बोलत होतो. तर तुम्हाला त्याच्या प्रॉब्लेम इंग्लिश बोललो तर याची इंग्लिश बोललो तो इंग्लिश में प्रॉब्लम हो रहा है आपको. हम बोले तो बोले का मराठी आपली ठीक आहे, मराठी आपली ठीक आहे बाबा, कुठे येता मराठी बोला. तर इंग्लिश आता सं- या संडे जाणार होतो, पण आता सध्या माझी बॉडी बिडी अशी दुखतं ना, कारण की मी तिथं पवाला, तिथं पवाला मला सगळी बोली कशाला जातो तिथं, सगळीच बोली, कारण केमिकल जास्त असतं त्या पाण्यात, स्वच्छ एकदम क्लीन. अरे माणूस दिसत होता खालचा.
मी नाही, मी पप्पांना पण सांगलं नाही, मम्मीला पण सांगलं नाही तिकडे गेले म्हणून. मी बोललो मला नाही माहिती कुठे गेले.
काय बोलतो चहाला बनीच पाहिजे तर अशी पाहिजे पाहिजे पण thank you so much चहा आईला असं
मग लपून नाही, शिवाय दिले असते दोघंही पण.
thank you so much अशी म्हणून मला लई जीव आहे तिच्यावर. तुला काय सांगू, तो तुला वाटत जीव दिसत नाही, पण माझा खूप म्हणजे खूप जीव आहे तिच्यावर, पण ती अशी आहेच.
हम्म. खोट.
राहून दे मग, ठीक आहे दीदी. हा माझा लय जीव आहे माझी लाडाची लाडे दीदी उद्या पन्नास रुपये दे ना दीदी मला.
काय नाही, नाही जीव नाही, जीव नाही माझ्या जवळ नाही. माझा जीव तुझ्या जवळ संपल.
दीदी पन्नास रुपये दीदी दे.
नाही.
अशी का त्याला पन्नास रुपये मागता, पन्नास रुपये.
गरीब, मैं गरीब हूँ.
मी का पन्नास रुपये मागत होतो, दोनशे तीनशे रुपये मागत होतो. आता माझ्या सध्या पण कडकी आहे इसलिए मांग रहा हूँ, तो नहीं मांगता हूँ मैं.
मी तर कमवायला जाता.
आमचे चाल ठीक आहे, चाल नाही देता नसं ना जाऊ दे. चला चला काय आजचा ब्लॉग छोटा असेल कारण की जरासं हातपाय बितपाय दुखतात, त्याच्यामुळे आजचा ब्लॉग मी इथं सेंड करतो. भेटू नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye, take care, good night, sweet dreams.